चे नाम घेता दुःख विरते रे विरते, पायी चालता चालता सुख समजते रे. याचा प्रत्यक्ष अनुभव मी सध्या अ, वारीतून घेतो आहे आणि तुम्हाला महाराष्ट्राला दाखवतो आहे की कशा प्रकारे अ, हे जे ब- वारकरी आहेत हे पंढरपूरच्या दिशेने निघाले आहेत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता स्टोरी डॉट कॉम थेट वा आषाढी वारीतून. आज वारीचा दुसरा दिवस. अ, माऊली त्यांच्या आजोळी म्हणजे अ, मामाच्या घरून अ, आळंदीतून अ, पंढरपूरकडे प्रस्थान झालेलं आहे. आता सध्या वारी अ, पुण्यात असून अ, बघू शकता की कसा उत्साह आपण पाहायला मिळतो आहे. अ, एक प्रकारे पायी चालण्याचा जो आनंद आहे तो मला देखील प-, प-, पहिल्यांदाच घेता येतोय आणि इथं सगळ्या प्रकारचं जे दुःख आहे किंवा जो आपल्याला जो थकवा येतो तो थकवा आप-, अ, जा-, अजिबात जाणवत नसल्याचं इ-, म-, मी तुम्हाला सांगू श-, इच्छितो. बघू शकता की एक, एक, कशा पद्धतीने किती, अ, क्राऊड इथं जमलेला आहे. त्यासोबत सध्या काही तरुणी आहेत, आपण त्या तरुणींना विचारू की पायी चालण्याचा त्यांना काय आनंद आहे ते.
खूप अतिशय छान वाटतंय. हा अशा अ, वाटचालीतून एक प्रसन्नतेची भावना उत्पन्न होतीये. जय हरी विठ्ठल.
माऊली रामकृष्ण हरी, कुठून आलात आणि आपण काय करता?
रामकृष्ण हरी माऊली. महाराज, मी आलोय मराठवाड्यामधून मुळातमध्ये आणि मी अ, राहतो अमरावतीमध्ये.
हा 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 काय करता आपण?
अमरावतीमधून आलोय वारीसाठी. अ, माझं गुरुकुल आहे अ, अमरावतीमध्ये आणि महाराष्ट्रातलं अ, पहिलं डिजिटल वारकरी ज्ञानपीठ अ, जे सुरू झालंय ते विदर्भामध्ये त्याचं आम्ही चालवतो, अ, वैकुंठवासी आप्पाजी महाराज वारकरी ज्ञानपीठ म्हणून.
हा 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 हम्म हा
अ, तर तिथून मी आलो आहे वारीसाठी.
हा आणि आपला पायी चालण्याचा काय अनुभव आहे?
पायी चालण्याचा गेली मी दहा बारा वर्ष अ, वारीमध्ये चालतोय माझ्या विद्यार्थी काळापासून.
हा हा
अ, खूप आनंद वाटतो आणि हा एक भव्य दिव्य सोहळा ही महाराष्ट्राची वारी म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता आहे.
हा हा हा
खूप आनंद वाटतो.
बरं महाराज, अ, मी तुम्हाला अ, विचारू शकतो की या वारीमध्ये सहभागी कोण होतात?
अगदी लहानापासून ते मोठापर्यंत, बाल, अ, तरुण, वृद्ध, अ, सगळ्याच अ, म्हणजे अ, वयाची अ, माणसं किंवा भाविक या सोहळ्यामध्ये अ, सामील होतात आणि हा भक्तीचा आनंद घेतात.
हम्म.
आणि मुळामध्ये अ, वारी हा एक जो प्रकार आहे तो वारकरी संप्रदायाच मुळात हा सर्वसमावेशक आहे.
हम्म. हम्म.
अ, विश्वबंधुत्वाची शिकवण देणारा आहे. आणि माऊलींनी असं म्हटलेलं आहे की न पाहे अति कुळाचा विचार, भक्त करुणा करत ज्ञानाबाई. इथे कोणत्याही प्रकारचा स्त्री पुरुष हा भेद बाजू न करता सर्वांना सोबत घेऊन चालण्याची जी वारकरी संप्रदायाची भूमिका आहे आणि त्या भूमिकेचं मूर्तिमंत अ, उदाहरण म्हणजे ही आळंदी पंढरीची वारी आहे.
हम्म. महाराष्ट्रात जातीपातीत अत्यंत स्थित्यंतर झाल्याचे पाहायला भेटतायत. या माऊलींचं यावर का, काय म-, संदेश आहे की जातीपातीवर?
अगदी ब- मा- म- कधी- महाराष्ट्रामध्ये झाली असतील अ, जातीपातीची स्थित्यंतर, पण अ, जगाच्या पाठीवर एकमेव वारकरी संप्रदाय आहे की जो सर्वांना सोबत घेऊन आणि विश्वबंधुत्वाची शिकवण घेऊन चालणारा संप्रदाय आहे. साडेसातशे वर्षापूर्वी त्या जातीपातीच्या भिंती माऊलींनी बाजूला सारून सर्व समाजाला सोबत घेऊन आळंदी पंढरीची वारी केली. आणि मला असं वाटतंय की अ, महाराष्ट्र महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची ही शिकवण आहे, जगाला वारकरी संप्रदायाची शिकवण आहे की इथे अ, विश्वबंधुत्वाची, मी आपल्याला अगोदर सांगितलं की विश्वबंधुत्वाची शिकवण दिली जाते, सर्वे भवंतु सुखिनाची शिकवण दिली जाते. हा वारकरी संप्रदाय आहे. जातीपाती विरहित असणारा जगाच्या पाठीवर जर कोणता संप्रदाय असेल तर तो फक्त आणि फक्त वारकरी संप्रदाय आहे.
बर, आपण का काही वेळ आम्हाला टीव्हीवर पण दिसता. एक गावखेड्यातलं प- डोंग डोंगर कपारीत असलेलं आपलं गाव, आपला मराठवाडा आणि तुमचा टीव्ही स्क्रीनवरचा नेमका प्रवास काय आहे, आम्हाला सांगू शकाल जरा?
अ, मध्य मा- पाठीमागच्या काळामध्ये कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हे अ, मालिका सुरू झाली होती, त्याच्यामध्ये मी पण भाग घेतला होता आणि छान पद्धतीनं ती स्पर्धा अ, अ, आम्ही पूर्णत्वाकडे नेत आहोत. जवळपास आता दोन कीर्तनं माझे शूट झाले आहेत आणि त्याचं टेलिकास्ट सुद्धा झालेलं आहे. माऊलींच्या कृपेनं एक वारकरी संत विचाराचा प्रचार आणि प्रसार करण्याचं अ, सेवा माऊलींनी आम- मला दिली आहे, त्याचा मला खूप आनंद वाटतो.
हम्म. तर अशा प्रकारे आपण पाहू शकतो की माऊलींचा संदेश हा जातीपाती विरहित आणि अं, एका जा कुठल्याही ब- बंधना बंधनात नसल्याचं पाहायला मिळतोय. माऊली, कधीपासून करता वारी?
दुस वार माझं दुसरं वर्ष आहे.
बरं, पायी चालण्याचा काय अनुभव?
खूपच छान वाटतो.
हा
असा सोहळा स्वर्गात पण नाही आणि ह्या सोहळ्यामध्ये खूप खूप आनंद वाटतो.
हा हा हा
मी गंगाखेड तालुक्यातून आलो, कोदरी गाव आहे माझं.
बर बर
आणि आज दुसरं वर्ष असल्यामुळे मला खूप खूप आनंद वाटतो.
मित्रा, काय सांगशील, काय पायी चालतोय तू, काय अनुभव आहे तुला?
दरवर्षी येतो आम्ही. आता आमच्या ग्रुपला जवळपास सात वर्ष आले आम्ही येतोय.
हो.
पायवारी करतो आम्ही, आळंदी टू सासवड वगैरे करतो.
हो हो
आता ह्या वर्षी आम्ही डेक्कनपर्यंत जाणार आहे.
हा काय अनुभव काय आहे तुझा?
पण दरवर्षी आम्ही ह्याच्यासारखा अनुभव तुम्हाला कुठंच मिळणार नाही.
हा.
ज्या लेवलला सॅटिस्फॅक्शन मिळतंय तुम्हाला वारी करून पायाची, हा सागर तुम्ही बघता आता किती अथंग महासागर झाला इथं.
हा हा बर.
तुम्ही बघताय असं साईडला पण लहान लहान मुलं
तरुणांना काय सांगशील तुझ्या वयाच्या?
जरा आध्यात्मिकतेकडे वळा जरा
काय.
हा
थोडासा, तुम्हाला किती मन रमेल तुमचं ह्याच्यात ते तुम्हालाही दिसून येत आहे.
हा हा
शिवाय आपलाच धर्म आहे, आपल्यालाच पाळायचा आहे.
मा- माझ्यासोबत काय बालगोपाळ देखील अं, वारीत पायी चालताना दिसत आहे, त्यांना काय वाटतं विचारू. काय वाटतं तुला?
खूप छान वाटतंय.
हा, का, का- कुठपर्यंत चालणार आहे?
अजून खूप लांब जाणार आहे.
होय, पाय दुखत नाहीत का?
हा. नाही.
हा, आधी कधी पायी चालते?
हा. नाही.
हा, कशी?
पहिलाच पहिल्याच वेळी आली आहे.
हा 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 अरे तुला काय वाटतं?
मला का एकदम भारी वाटतं.
हा?
काका, शाळा बुडवून आलोय आम्ही, शाळा बुडवून पालखी बघायला.
शाळा बुडवून आलास? होय होय, बर बर. तुला काय वाटतं?
मला एकदम भारी वाटतं, पहिली वारी आहे.
हा.
चांगले वाटतंय, आनंद वाटतंय आम्हाला.
हा.
आणि माऊलीचा सोहळा खूप खूप आनंदाशीर आहे.
हा हा होय.
हा, आवड आहे आम्हाला, आवड.
माझ्यासोबत काही इथं तरुणी आहेत, त्या तरुणींना आपण विचारू की काय अनुभव आहे, काय वाटतंय.
आम्हाला खूप छान वाटते, आम्ही दरवर्षी पालखी बघतोय आणि आम्हाला खूप म्हणजे उत्साह वाटते की ह्या त्योहाराचा की कधी येतं पालखी दरवर्षी, आणि खूप खूप खुश असतो आम्ही.
हा. हो. हा हा
ती वारी आहे ना एक दिवाळी सारखी आहे.
माझ्यासोबत काही अ, महिला देखील आहेत, आपण त्यांच्याशी विचारू. कसा आहे पायी चालण्याचा?
लय मस्त.
हा.
रामकृष्ण हरी, लय छान छान वाटत आहे.
हा, काय वाटतं पायी चालण्याचा काय आनंद असतो?
म्हणजे वारीचा आनंद इतका भारी आहे की त्याच्या इतका आनंदच कुठंच नाही असं वाटतंय मला.
हा हा हा
भरून गेला आमचं. खूप म्हणजे भारी वाटतंय की वारीमध्ये चालणं.
हा हा तुम्हाला काय वाटतं?
रामकृष्ण हरी.
हा.
आम्हाला एवढाच आनंद आहे की माऊलीची वारी पायी आम्हाला चालायला भेटते, खूप आनंदाची गोष्ट आहे.
हा.
आणि आमची परंपरा आमच्या घरामध्ये असल्यामुळं आम्ही माझ्या सासूबाईंनी चाळीस वर्षे वाऱ्या केलेल्या आहेत.
हा. हा.
त्याच्यानंतर माझी ही नवी वारी आहे आणि खूप काही माऊली देऊन जातात.
होय.
तुम्ही एक वारी माऊलींची कृपा भरपूर आहे माझ्यावरती.
काय माऊलींची कृपा? हा.
शब्दात तर मी गणना करूच शकत नाही माऊलींची.
हा तरी एखादा अनुभव सांगाल?
मी ज्यावेळेस एक वारी पहिली केली त्यावेळेस माझा एक पण मुलगा लागलेला नव्हता इकडे.
हा हा.
तर मला असं वाटायचं की माझा एखादा तरी मुलगा लागावा, माऊलीची वारी मला बघता येईल, मला येऊन माऊलीच्या मंदिरात बसता येईल, थोडासा म्हणजे अनुभव घेता येईल देवाचा.
हा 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 हा. हा हा.
तर माझे दोन्ही पण मुलं आता सध्या पुण्यामध्ये लागलेले आहेत.
हा. हा.
माझ्या दोन सुना पण तिथंच लागलेले आहेत पुण्यामध्ये सध्या. जॉब दोघीचा चौघाचा पण तिथंच असल्यामुळं मी माझ्या शब्दरूपी माऊलींची गणना करू शकत नाही.
हा हा. महाराज, पायी चालण्याचा काय अनुभव असतो?
पायी चालण्याचा अनुभव म्हणजे हा शब्दात वर्णन करता येत नाही.
बर.
याच देही याच डोळा, भोगू मुक्तीचा सोहळा, असा विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा सोहळा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या सोहळ्यामध्ये सर्व जातीतील, सर्व धर्मातील, सर्व संप्रदायातील एकमेव असा हा सोहळा आहे की यामध्ये कुठल्याही संप्रदायाच्या लोकांना सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, या न्यायाने हा सोहळा आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे ही वारी समतेची आहे, इथे भेदभाव चालत नाही.
हम्म.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, जसं तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगामध्ये चिंतन केलं, या ज्ञानाने ही वारी प्रत्येकाच्या अनुभवाला येते.
हम्म. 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 हम्म.
इथं फक्त माऊली आणि फक्त माऊली, स्त्री असो, पुरुष असो, लहान असो, वृद्ध असो, श्रीमंत असो, गरीब असो, कोणी असो, माऊली या एका शब्दामध्ये सर्वांना पाहिलं जातं.
हम्म. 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 हम्म.
असा हा भव्य आणि दिव्य सोहळा, या सोहळ्याची अनुभूती येते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.